बदलाची भीती, नव्या सुरुवातीसाठी तग धरून राहा. कधीतरी तुम्ही भीतीने जड व्हायला लागता. वर्तमानात सुख असलं तरी भविष्यामध्ये काय होईल हे अनिश्चित असतं. बदल हे भयंकर वाटतं, कारण कधीकधी ते आपल्या नियंत्रणाबाहेर असतं. पण हे लक्षात ठेवा, बदलाच्या भीतीसाठी तसं न होणे हीच खरी हार आहे. बदल घडतो, तू त्याचा भाग हो. निसर्गाचा नियमच आहे, बदल हा हवाच. तुम्हाला घडत असलेल्या बदलाला विरोध करायचा असतो, ते स्वाभाविक आहे. पण एक गोष्ट विचार करा, बदल त्याच वेळी घडतो आणि तो घडवणारा माणूस तो तूच आहेस. भीतीचा साक्षीदार हो, त्याचा सामना कर. भीती प्रत्येकालाच असते, ती दुरून लांब ठेवण्याचा प्रयत्न करणं हानिकारक ठरू शकते. भीती प्रत्येकालाच असते, हे खूप हानिकारक ठरू शकतं. भीतीला आमंत्रण द्या. तू माझं मार्गदर्शन करू शकतोस, पण मला तुझ्या सहवासाची भीती नाही. परत एकदा सांगतो, भीतीला आमंत्रण द्या. तू माझं मार्गदर्शन करू शकतोस असं सांगा, पण मला तुझ्या सहवासाची भीती नाही. नवा मार्ग, नवी ताकद. बदलांचा मार्ग निवडताना तुमच्याकडे नवीन क्षमता मिळवण्याची संधी असते. वाढत जाणारे बदल म्हणजे प्रगती. तुम्ही नव्या सुरुवातीसाठी सज्ज आहात? तुम्ही नव्या सुरुवातीसाठी सज्ज आहात? तर यावर PainIlkiller सांगतं, बदलांची भीती नको, ते साक्षात्कार करा. तुम्ही तुमच्या भविष्याचे निर्माते आहात. कसाही बदल घडवून आणा, त्याचा वापर ताकदीच्या रूपात करा. आणि मला विश्वास आहे, तू तुझ्या आयुष्यातल्या बदलाला स्वीकार करशील, कारण हे बदल ही प्रगती आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल किंवा काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.